नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मित्रांनो, कडक ऊन लागत आहे आणि आजचा व्हिडिओ खतरनाक आणि तास होणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. मित्रांनो, व्हिडिओ चांगला होणार आहे, स्किप करू नका. आणि आपण चाललेलो आहे वैरणीला, म्हशीला वैरण आणणार आणि ऊस तोडून आणणार आहे. चला तर जाऊया. आपल्यासोबत आहे कोयता, ही दिसत आहे तुम्हाला कोयता, आणि आपण आता ऊस तोडून आणणार आहे. चला तर मग निघूया मित्रांनो रस्त्याने हळूहळू. आणि रस्ता म्हणजे ढेकळा ढेकळाचा रस्ता आहे आणि बघाच तुम्ही आता रस्ता. आणि आपण चाललेलो आहे आता शेतामधून. हे दिसत आहे बांध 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 वरुंबा, प्रत्येक बांध आणि वरुंब्याने इथून टर्न घ्यायचा मित्रांनो. आपल्याला आता ह्या साईडनं जायचं. उन्हाळ्या दिवसामध्ये ही दिसत आहे तुम्हाला ढेकळं, ही दिसत आहे ढेकळं, नुसती ढेकळं आहेत मित्रांनो रानामध्ये. आणि झालंय असं काय, उन्हाळ्या दिवस असल्यामुळं शेतकऱ्यांनी शेती नांगरून टाकलेली आहेत आणि त्या शेती जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत अशाच नांगरून तापण्यासाठी रानं टाकलेली असतात मित्रांनो. आणि आता आपण लेला या या ठिकाणाहून इकडे टर्न घ्यायचा आहे, या साईडला आपल्याला जायचं आहे एंडपर्यंत. तर मित्रांनो, उन्हाळ्या दिवसात ही नांगरून रानं टाकलेली आहेत आणि नुसती ढेकळं आहेत, कुठं कुठं पिकं असतील नाही तर ढेकळं. तर आता हे पाऊस पडल्यानंतरच शेतकरी मित्र आणि शेतकरी बांधव या शेतामध्ये किंवा रानामध्ये पीक करतील, तोपर्यंत आपल्याला दिसणार फक्त ढेकळं. चला तर आता एंडपर्यंत. फायनली मित्रांनो आलेलो आहे इथं या रस्त्याला आणि आता इथून आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि या राईटच्या रस्त्यानं सरळ वरती जायचं आहे, दिसत आहे तुम्हाला. चला तर जाऊया वरती. फायनली मित्रांनो पोहोचलेलो आहे शेतामध्ये आणि रानामध्ये. आपल्याला हे दिसत आहे तेच ऊस तोडायचे जे आहेत आणि ह्या ते इथे चरतायत बकऱ्या, मेंढरं, शेळ्या आणि ही शेतकऱ्याची मुलगी दिसत आहे बांधावरती उभा आहे. या साईडला आहेत आपलेच मित्र आणि शेतकरी मेंढ्या चरतायत. हे आहेत उमेश, उमेश हाय करतायत, हां हाय करतायत मित्रांनो. आणि हे शेतकरी बांधव आहेत, त्यांच्या मेंढ्या आहेत. किती मेंढ्या आहेत यार तुमच्या? हां, साठ मेंढ्या आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि शेळ्या ॲक्च्युली गवत खातात फक्त, ही ऊसाला पिकाला जास्त धक्का लावत नाही, तुम्हाला दिसत असतील नुसते गवत वाढतायत. आणि या रानामध्ये भरपूर गवत आहे, मोठ्या प्रमाणात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मेंढरासनी गवत आहेत, दिसत आहे तुम्हाला, मेंढ्या चरतायत. आणि हे आहेत आपल्या महाराष्ट्रातील आणि भारतातील मेंढरं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कसे असतात बकऱ्या महाराष्ट्रातील, इंडियन, हिंदुस्तान, भारत.
आणि या आहेत शेळ्या. कशा आहेत शेळ्या मित्रांनो. चला तर मग मित्रांनो आपण पुढं जाऊया. आपल्याला तोडायचा आहे ऊस आपल्या म्हैशीसाठी आणि आपण जाणार आहोत या टोकावरती. थांबा, या टोकावरती पुढे तिथे एक छोटा मुलगा काढत आहे, दिसत आहे का तुम्हाला? तर तिथं जाणार आहेत आपण, चला जाऊया. आणि पुन्हा आपण मित्रांनो लागलेलो आहे रस्त्याला, दिसत आहे तुम्हाला रस्ता. या साईडला राहिल्या मेंढ्या चरत असणाऱ्या. आणि आता आपण चाललेलो आहे, इथं सायकल लावलेली आहे कोणाची तरी. आणि मग मामा हा, तर शेतकरी हात करतायत मित्रांनो. आणि आपण चाललेलो आहे आता वरती, आपल्याला ऊस तोडायचा आहे. आणि मित्रांनो निसर्ग पाहायचा असेल तर पहा तुम्ही, हे आहेत नारळ, नारळाची बाग किंवा झाडे लावलेली आहेत बांधाला मित्रांनो. आणि हे आहे कडवळ हिरवगार, उन्हाळ्या दिवसात इतकं भारी कडवळ आलेलं आहे. नारळाला नारळ असतील पण ते दिसत नाहीयेत. असो, चला आपण जाऊया पुढे. आणि मित्रांनो हे क्षेत्र किंवा हे रान किंवा हे शेत शेतकऱ्यांनी सोडून दिलेलं आहे का, तर या रानामध्ये उगवलेलं आहे मोठ्या प्रमाणात गवत आणि धोत्र्या तुम्हाला दिसत आहे. एवढी मोठी घाण आहे मित्रांनो या शेतामध्ये, रानामध्ये. आणि धोत्र्या म्हणजे हे झाडं हे दिसत आहे तुम्हाला, हे झाड आहे ते त्याला म्हणायचं धोत्रा किंवा धोत्र्या. तर हा धोत्र्या खूप मोठ्या प्रमाणात ह्या शेतामध्ये आहे, त्याच्यामुळं ही क्षेत्र सोडून द्यावं लागलेलं आहे शेतकऱ्याला. ठीक आहे, तर आत-, तर आता हे क्षेत्र सोडून दिल्यामुळं यामध्ये चरतायत शेतकऱ्याच्या शेळ्या मेंढरं चरतायत, तुम्हाला दिसत आहेत. चला तर जाऊया मग. या साईडला पण दिसत आहेत शेळ्या चरतायत मित्रांनो. या साईडला शेतकरीच उभा आहे, बांधाच्या प्रत्येक कोपऱ्याला शेतकरी उभा आहेत. मित्रांनो हा ऊस तोडत आहे मी आता, दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो मी तोडत आहे ऊस आणि एक दहा मिनिट थांबा, तोडून टाकत आहे ऊस आता मी आता. मित्रांनो मी थांबलेलो आहे इथं आणि हा दिसत आहे सुनसान सडक. सुनसान आहे आता, बरेच मित्रमंडळी बसलेले आहे दिसत आहे तिथं, वैरणी भरतायत. आणि या साईडला दिसत आहेत मेंढरं चरत आहेत आणि क्रिकेटर तसा का लपतोय, तर ही तुम्हाला दिसत आहेत मित्रांनो मेंढरं शेळ्या चरत आहे तिथं. आणि फायनली मी इथं थांबलेलो आहे. आणि आणि चक्कर रानामध्ये शेतामध्ये ही दिसत आहे तुम्हाला साऊंड सिस्टीम, मुलांनी डी जे आणलेला आहे. ही दिसत आहेत मिल्टनची बॉस, मिल्टनची थंड पाण्याची बॉटल. ह्याच्यामध्ये जेवढा अंश सेल्सिअस आहे तेवढंच दोन दिवस पाणी थंड राहतं मित्रांनो. आणि ह्याची किंमत बारीक चिरीक नाही, दीड हजार रुपयाची बॉटल आहे मित्रांनो, राईट. तर ह्याच्यामध्ये थंड पाणी बसतं आणि मिल्टनसुद्धा हा शेतकरी वर्ग मिल्टन पण पाणी वापरत आहे, तुम्हाला दिसत आहे. ओके, ह्यात पाणी नाही का थंड? नाही, ओके, मोकळं दिसतंय मित्रांनो. असो. आणि हा साऊंड सिस्टम बघा, आवाज लावलेला आहे का?
तर इथं दिसत आहे तुम्हाला साऊंड सिस्टम ही आहेत. किती व्होल्ट आहे, किती व्होल्टची बॅटरी आहे मित्र?
चौबीस वोल्ट.
हां, चोवीस व्होल्टची बॅटरी आहे मित्रांनो.
इसमें घर चले जाएगा, घर चले जाएगा इसमें.
आणि ही क्रिकेटर रुक जा वरना बहुत बहुत. हे देखो मित्रांनो, हे काय हे टेप आहे मित्रांनो. तर ह्याचा आवाज साऊंड सिस्टीम.
इसमें
आणि ही साईडला ठेवू आपण.
घर चले जाएगा,
आणि या साईडला दिसत आहे काय, हा बोर्ड म्हणजे साऊंड आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये येत असतो आवाज.
इसमें आपका घर चले जाएगा.
आणि ही दिसत आहे तुम्हाला.
चार एकड़ भी सगळं माझं होऊन जाएगा, फिर भी नहीं मिलेगा.
तर ही शेतकऱ्यांनी काय केलंय, रानामध्ये टाइमपास करण्यासाठी खास ही उपकरण आणलेले आहेत शेतामध्ये. मध्ये वाहत. तर मित्रांनो, हा क्रिकेटर आहे, नाचत आहे आणि पळून गेलेला आहे. दिसत आहे का क्रिकेटर काय होत आहे?
सांगू कशी नको.
तर हा दिसत आहे तुम्हाला मित्रांनो क्रिकेटर. वाव, कसला क्रिकेटर दिसतोय.
आतीच्या का दाव्या आहे.
क्रिकेटर क्रिकेटर साऊंड सिस्टीम घेऊन आलेला आहे मित्रांनो. आणि शेतामध्ये टाइमपास करण्यासाठी, काम करत गाणी वगैरे ऐकण्यासाठी.
मला बाटली घ्यायची.
कुठली मिल्टनची बाटली तुझी आहे, तू घेऊन टाक. आणि असं एकंदरीत ह्या ठिकाणी बरेच मेंढरं, शेळ्या आणि शेतकरी वर्ग, मेंढपाळ चारणारे लोक पाच सहा सात आठ जण आहेत उभा इथे दिसत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात खांडवा आहेत मित्रांनो. आणि एकंदरीत असा नजारा आहे इथं. आणि हे दिसत आहे हा अं, काय राहुल राहुल हात करतोय.
आली तू.
आणि <laughs> हे दिसत आहे तुम्हाला वाड वैरण आणि त्याच्यावरती साऊंड सिस्टम घेऊन चाललेला आहे क्रिकेटर. क्रिकेटर कसं व्हायचंय आता?
ए, थांबा राजा, थांबा पडेल, थांबा.
हा हा
बर काय काळ एकदा चिडत डोकं हलवू नका.
हा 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 एक क्रिकेटर मित्रांनो. आणि ह्याला क्रिकेटमध्ये आम्हाला टाकायचा आहे. माझा हात काही होतोय दिसत आहे तुम्हाला. हा नाच नाव आहे, हा नाच. क्रिकेटर लाजत आहे मित्रांनो एवढ्यावर, परच्या बारीने लाजल ते नाचल त्यावेळेस बघू आपण.
थांबा राजा, थांबा राजा. अबे मशीन करंट लाव.
आणि ही दिसत आहे. आणि मित्रांनो पाठीमागं आलेले आहेत आपले दादा, म्हैस चारत आहेत दिसत आहे तुम्हाला. तर मित्रांनो चला, आपल्याला दुसरं काम आहे अजून, खूप लांब जायचं आहे अजून.